नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लोड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप समोर का बांधवांतलं टायटल मित्रांनो सलमान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आपल्या पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशे ची सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट कियाता आता पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये स्वामींच्या भाव शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे पण पंधरा फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असणार की ज्याच्यामुळे आता फेब्रुवारी नंतर देशांतर्गत शंभर टक्के येणार दोनशे तेजी आणि या तेजीमध्ये पंधरा फेब्रुवारी नंतर अखेर सोयाबीनचा बाजार भाव देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा का बांधून सध्याच्या ती सगळ्यात महत्वाची आवडी केवता पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये स्वामींचा बाजारभावा शंभर टक्के येणार दोनशे ती पण पंधरा फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं घडणार केजाच्यामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर आता बाजार शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी आणि या तेजीमध्ये पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी चला सविस्तर उत्तर बघा कास्ताकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय असणारी बाजारभाव पातळी साडे दहा डॉलर वर आहे जाणकारांच्या मते ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणीची संथगती अर्जेंटिनामधील उत्पादनातील घट याच्यामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या अभावात आणखी सुधारणा होऊन बाजार भाव पातळी जर 15 पंधरा नंतर अकरा डॉलर बुशेल्स पर्यंत पोहोचली तर, तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग याचा देशातील सोयाबीनच्या भावावर परिणाम होणार का तर होय आंतरराष्ट्रीय कमोडिटी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा या ठिकाणी परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होतो याच्यामुळे देशातील जो सोयाबीनचा बाजारभाव हो तो आपल्याला या ठिकाणी सुधारताना दिसणार आणि खास करून पंधरा नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री देखील कमी होत जाणार याच्यामुळे सुद्धा पंधरा फेब्रुवारी नंतर देशातील सोयाबीनच्या भावाला सपोर्ट मिळू शकतो आणि या तीन कारणांमुळे पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या भावात येऊ शकते दोनशे ची ते आता याच्यामुळे बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार हे तुम्हाला समजावून सांगतो बघा मित्रांनो याच्यामुळे अनुकूल परिस्थितीमध्ये सध्या जो बाजारभाव अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान या दोनशे सुधारणा होऊन बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचणारे इथं बाजारभाव गेला तर भविष्याची अपेक्षा जास्त न बाळगता आपण चार हजार शंभर चार हजार दोनशेच्या भावावर शंभर टक्के सोयाबीन विक्री करावी आणि औरी ओरिजिनल पावती घेऊन ठेवावी म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास होईल हाच आमच्याकडून असणारा एक मार्मिक सल्ला तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार